नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, उद्या आहे 10 नोव्हेंबर 2025, वार आहे सोमवार. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी खूप आनंदाची बातमी. राज्यातील बहुतांश भागातील हरभरा पेरणी आता अद्याप चालू असली तरी राज्यातील थंडीचा कडाका वाढत आहे व तसेच 11 नोव्हेंबर ते 20 नोव्हेंबर पर्यंतचा अंदाज राज्यात तीव्र थंडीची लाट येणार आहे. राज्यात भयंकर जोरदार थंडी आपल्याला राज्यामध्ये या दरम्यान पाहायला मिळेल. त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत मित्रांनो, की राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये तीव्र थंडीची लाट असणार आहे. त्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. तसेच व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहतात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, थंडीची लाट आपल्याला पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी, खानदेश, मराठवाडा तसेच तेलंगणा, आंध्र प्रदेश या सर्व भागांमध्ये तीव्र थंडीची लाट आपल्याला या दरम्यान पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, राज्यामध्ये थंडी आज रात्रीपासूनच अधिक वाढणार आहे. थंडीचा पारा सुद्धा मोठ्या प्रमाणात घसरणार आहे. मित्रांनो, एकंदरीत पाहिले असता जास्त तीव्र थंडी आपल्याला खानदेशच्या भागात नंदुरबार जिल्हा, नाशिक जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा तसेच मित्रांनो या संपूर्ण तालुक्यांमध्ये व गावांमध्ये तीव्र थंडीमध्ये बदल होणार आहे. त्याचप्रमाणे विदर्भात बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, इकडे मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड, जालना, संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, उदगीर, परळी व तसेच मित्रांनो या संपूर्ण परिसरांमध्ये सुद्धा तीव्र थंडीची लाट आपल्याला येत्या 2 ते 3 दिवसामध्ये पाहायला मिळेल. यामधील तापमान मोठ्या प्रमाणात घसरणार आहे. पुढे पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, कुची, जत, इंदापूर, करमाळा, बारामती, दौंड, अहिल्यानगर व तसेच या संपूर्ण भागात सुद्धा आपल्याला तीव्र धुके पाहायला मिळेल व थंडी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात या परिसरात राहणार आहे. मित्रांनो, एकंदरीत सांगायचे झाले असता राज्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना गहू पेरणीसाठी, हरभरा पेरणीसाठी चांगले पोषक वातावरण आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी या कालावधीत सर्व शेतीची कामे पूर्ण करून घ्यावी. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.